नमस्कार, मी अर्चना, cook with Archana या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्त राहा.
आज मी तुम्हाला छोल्याची भाजी घट्ट कशी करायची ते दाखवणार आहे. ही भाजी पुरीसोबत छान लागते. चला मग आता आपण भाजी करूया. छोल्याची भाजी बनवण्यासाठी मोठी वाटी छोले घेतले आहेत, जे की मी रात्रभर भिजत घातले होते. कुकरमध्ये छोले घातल्यावर दोन ग्लास पाणी, एक ते दीड चमचा मीठ टाकून घ्या. गॅसवर कुकर ठेवून चार ते पाच शिट्ट्या करून घ्या. तोपर्यंत फोडणीची तयारी करूया. इथे मी दोन कांदे, दोन टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर व एक छोटा कांदा व हिरवी मिरची घालून पेस्ट करून घेतली आहे. गॅसवर आता कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेते. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, दोन तमालपत्र, दोन लवंगा, दोन विलायची, व दगडफूल टाकून घेते. खडा मसाला मी जास्त नाही टाकला, तुम्हाला आवडत असेल तर जास्त टाकून घ्या. खडे मसाले आता लाल झाले आहेत. आता आपण कांदा टाकून घेऊया बारीक चिरलेला. कांदा लाल झाला आहे. आता आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया व कांदा व हिरवी मिरचीची पेस्ट पण टाकून घेऊया. ते सर्व व्यवस्थित लाल झाले की त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. फोडणी लाल झाली आहे. आता मी टोमॅटो टाकून घेते. हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्या.
आपला मसाला व्यवस्थित शिजत आलेला आहे. आता त्यामध्ये मी एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळे तिखट म्हणजेच घरगुती मसाला व मसाला आपला व्यवस्थित होत आलेला आहे. तर आता अर्धा चमचा हिंग टाकून घेते. आता आपण शिजवलेले चणे काढून घेऊया. बघा किती मस्त शिजले आहेत चणे. चणे आपले एकदम मऊसर शिजले आहेत, तुम्ही बघू शकता. चण्याला आता आपण फोडणी देऊया. इकडे तडका तयार झाला आहे. फोडणीमध्ये चण्याचेच पाणी दोन चमचे टाकून घेऊया, म्हणजे फोडणी व्यवस्थित होते. चण्यातील पाणी टाकल्यामुळे फोडणीला असा घट्टपणा आला आहे. आता आपण थोडेसे चणे घेऊन त्यामध्ये दाबून घेऊया, म्हणजे चण्याची भाजी एकदम टेस्टी लागते. व आता सर्व चणे त्यामध्ये टाकून घेऊया. आता आपली भाजी थोडीशी शिजू द्या, थोडीशी घट्ट होईल. ही छोल्याची भाजी माझी तयार आहे, एकदम घमघमाट सुटला आहे. आता ही मस्त पुरीसोबत भाजी छान लागते, तुम्ही करून बघा. तुम्ही मस्त पुरी भाजीचा बेत करू शकता, तुमच्या मुलांना पण आवडेल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तुमच्यासाठी मी अशाच नवीन नवीन रेसिपी बनवून आणणार आहे, त्यासाठी मला सबस्क्राईब करा. म्हणजे कुकिंगचे व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते, त्यासाठी प्लीज एक तरी सबस्क्राईब करा. Thank you.